ठाकूर सर, सोमीनाथ सोनवणे सर यांना विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावर यायचंय. परवेश शेख यांची नावं घेतली.
नमस्कार, मी प्रवीण पवार. माझ्या कवितेचं नाव आहे प्रश्न. आम्ही गाव सोडून जातो तेव्हा आम्ही गाव सोडून जातो तेव्हा मनात कालवा कालव होते. आम्ही गाव सोडून जातो तेव्हा मनात कालवा कालव होते. किती दिवस, किती दिवस गाव सोडून रोजगारासाठी शहराकडे पळायचे. म्हातारी आई म्हातारी आई गावात उपाशी वणवण करीत फिरत असते. म्हातारी आई गावात उपाशी वणवण करीत फिरत असते. लहान लहान लेकरे लहान लहान लेकरे उघडी नागडी फिरत असतील. मास्तर घराकडे येत असतील. शाळेत मुले येत नाहीत म्हणून त्रागा करत असतील. पण पण काय करावे, पोटा पाण्यासाठी गाव सोडून दरवर्षी निघावे लागते निघावे लागते. हा सालोसाल चाललेला शहराकडचा प्रवास आणखी किती दिवस चालेल हे चालता चालता आम्ही मनाला प्रश्न विचारत असतो आम्ही मनाला प्रश्न विचारत असतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा. आदरणीय रजाक शेख सर मॅडम यांना विनंती करतो, कृपया आपण त्याचा सत्कार करायचा आहे. गजेंद्र ढवळापुरीकर सर यांना विनंती करतो, कृपया आपली कविता सादर करावी.
नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे प्रेम घे जरासे करून ग. नदी.